महेंद्र दळवी यांचा अलिबाग मतदारसंघात दणदणीत विजय. महेंद्र शेठ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, अशा घोषणांनी परिसर दुमदुमला. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये एकशे ब्याण्णव अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार महेंद्र हरी दळवी यांनी भव्य विजय मिळवला. त्यांनी एक लाख तेरा हजार पाचशे नव्याण्णव मताधिक्य मिळवून शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवार चित्रलेखा पाटील यांचा पराभव केला. या विजयासह अलिबाग मतदारसंघात शिवसेनेने पुन्हा आपली ताकद सिद्ध केली आहे. महेंद्रशेठ दळवी यांच्या विजयाचा जल्लोष साजरा करण्यासाठी कार्यकर्त्यांनी भव्य मिरवणूक काढली. गुलाल, फटाके आणि घोषणा यामुळे परिसर उत्साहाने भरून गेला. कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला, महेंद्रशेठ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी विजयाचा आनंद व्यक्त केला. या विजयाच्या वेळी दळवी यांच्या सोबत त्यांच्या पत्नी मानसीताई दळवी, जिल्हाप्रमुख राजाभाई केणी, ॲडव्होकेट महेश मोहिते, अनंत गोंधळी आणि जीवन पाटील यांसह महायुतीचे पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महेंद्रशेठ दळवी यांनी आपल्या विजयाचे श्रेय मतदारांना दिले आणि गेल्या पाच वर्षांतील विकासकामांचे फळ म्हणून मतदारसंघातील जनतेने माझ्या कामाची पोचपावती दिली आहे. ही माझ्यासाठी मोठी जबाबदारी आहे आणि मी ती प्रामाणिकपणे पार पाडेन, असे दळवी म्हणाले.
अतिशय सुंदर असा रिस्पॉन्स माझ्या जनतेचा मला मिळाला. खरं तर ही लढाई अतिशय महत्त्वाची होती. अलिबाग म्हणजे विधानसभा मतदारसंघाच्या इतिहासामध्ये शेतकरी कामगार पक्ष व्यतिरिक्त कुठल्या पक्षाचा दुसऱ्यांदा आमदार झाला नाही आहे. तो बहुमान मला माझ्या जनतेने दिला आणि महायुतीचा उमेदवार म्हणून मला विजय करण्यामध्ये सगळ्या माझे महायुतीचे पदाधिकारी असतील, माझ्या जिल्हा राजा केणी असतील, भारतीय जनता पार्टीचे मोहिते साहेब असतील, माझा भाचा युवाचा जिल्हा प्रमुख, या सगळ्या लोकांनी अतिशय सुंदररित्या ग्रासरूटला काम केलं आणि गेले महिनाभर जी मेहनत घेतली त्याचं यश असं मी निश्चित सांगेन. एक तर महाराष्ट्रामध्ये युती सरकार पुन्हा आलंय, थंपिंगने आलंय, याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. आणि जे पाच वर्षात काम केलं त्याच्यापेक्षा अधिक पुढच्या पाच वर्षात मी निश्चित काम करून जनतेची सेवा करणार, तर आज या ठिकाणी निश्चित सांगतो. महिलांचा तर सगळ्यात जास्त प्रतिसाद निश्चित आहे. महिलांसाठी ज्या शासनाच्या अनेक योजना आल्या त्याच्यापैकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही अगदी घराघरात पोहोचली आहे आणि त्याचा निश्चित फायदा उभ्या महाराष्ट्राभर सगळ्यात आमच्या युतीच्या उमेदवारांना झाला. आज आपण बघितलं की विरोधकांचा सुपडा साफ केल्याचं का आपण चित्र बघितलं आहे आणि म्हणूनच लाडकी बहीण असेल किंवा सगळ्याच महिला आज आमच्यासाठी रस्त्यावर खरंच प्रामाणिकपणे काम करतायत. एक तर युवा असतील, यु विशेषतः माझे ज्येष्ठ असतील, माझी पदाधिकारी असतील, त्यांनी देखील झोकून काम केलं आहे आणि हा इतिहास घडवण्याचं काम निश्चित या माझ्या रायगड जनते, माझ्या विधानसभेमध्ये संघातल्या जनतेने केलेलं आहे. आणि आनंदाचं गोष्ट अशी आहे की आम्ही सातही आमदार या जिल्ह्यातले चांगल्या मताधिक्याने निवडून आलो, याचा सगळ्यात जास्त मला आनंद.
महेंद्रशेठ दळवी यांचा हा विजय केवळ निवडणूक विजय नसून विकासाच्या दिशेने घेतलेले आणखी एक पाऊल आहे, असे मत कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त झाले.
अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघातील सर्व जनतेने आमदार महेंद्रशेठ दळवी हे पुन्हा आमदार व्हावे यासाठी प्रत्येक गावातील, वस्तीतील, वाडीतील सर्व कार्यकर्त्यांनी आणि सर्व नेतेगणांनी शर्थीचा प्रयत्न करून आमदार महेंद्र शेठ यांना दुसऱ्यांदा आमदार करण्यासाठी आणि ह्या अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघात गेल्या कित्येक वर्ष शेतकरी कामगार पक्षाचे सलग तीन ते चार वेळा आमदार होऊन गेले, पण विरोधी पक्षाचा आमदार एकदाच निवडून आला होता. त्याच्या पलीकडे आमदार दुसऱ्यांदा निवडून आला नव्हता आणि त्याचा बहुमान आमदार महेंद्रशेठ दळवी यांना दुसऱ्यांदा निवडून दिल्यामुळे झालेला आहे. जबरदस्त असा हा आजचा निकाल आहे, कारण महेंद्रशेठ दळवी यांना घेरण्यासाठी अनेक प्रकारच्या विरोधकांनी युक्त्या केल्या होत्या, अनेक प्रकारचे प्रयोग केले होते. कधी न एकत्र न येणारे पक्ष एकत्र आले आणि महेंद्रशेठ दळवी यांचा पराभव करण्यासाठी जो काही घाट घातला होता त्याला चारी मुंडे चित करून आमदार महेंद्रशेठ दळवी हे भरघोस मताने निवडून आले.